नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपल्या तरुण वयापासूनच दलित चळवळीत काम स आपलं पूर्ण काम सुरू केलेले आणि आत्तापर्यंत वयाच्या पासष्टीपर्यंतचं आयुष्य त्यातच हे हे केलेले असे दलित नेते रामदास आठवले हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनाही लक्षात ठेवतात आणि मोठ्या कार्यकर्त्यांना तर साहजिकच लक्षात ठेवतात. त्यांनी त्याच ह्याच्यातून आज सारोळा, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील त्यांच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष असलेल्या उमाकांत कटारे यांच्या घरी जाऊन त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. कारण उमाकांत यांचे चिरंजीव सिद्धार्थ यांचं काही दिवसापूर्वी सोलापूर धुळे या महामार्गावरील महामार्गावर सिद्धाई मंगल कार्यालय नजीक धाराशिव शहरात स त्यांच्या दुचाकीला एका अवजड वाहनानं धडक दिली आणि त्यातच सिद्धार्थ यांचे प्राण गेले. त्या दुःखातून उमाकांत कटारे आणि त्यांचं कुटुंब सावरावं यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी आठवणीनं केंद्रात सामाजिक न्यायमंत्री, राज्यमंत्री असलेले रामदास आठवले हे आवर्जून त्यांची भेट घ्यायला आले, त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली. त्याचबरोबर रिपाई पक्षाचे राज्याच्या कमिटीवर असलेले परांडा येथील संजय बनसोडे यांच्याही मातोश्रींचं काही दिवसापूर्वी निधन झालं होतं आणि त्यांची ही भेट घेऊन संजय बनसोडे कुटुंबांचं सांत्वन करावं हेही रामदास आठवले यांचा आजच्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्याचं दौऱ्यातील एक कार्यक्रम होता. परंड्यातही जाऊन संजय बनसोडे यांच्या घरी जाऊन त्यांनी संजय बनसोडे आणि त्यांच्या कुटुंबाचं, त्यांच्या आईचं निधन झाल्याबद्दल सांत्वन केलं आणि त्यांना धीर दिला. तर असे असा हा साम सामान्यातील सामान्य असो किंवा जरा मोठा झालेला का कार्यकर्ता असो, त्यांची आवर्जून आठवण ठेवणारा नेता म्हणून रामदासजी आठवले यांना ओळखलं जातं. त्यांच्या आजच्या या दौऱ्यात त्यांच्यासोबत रिपाईचे ज्येष्ठ नेते Rajabhau Ohal आणि इतर मंडळी होती. ऑनलाईन गेमच्या संदर्भात परवा एन डी ए सरकारनं लोकसभेत त्याच्यावरचं नियमन आणि याच्या संदर्भितचा विधेयक सादर केलं. त्याच्यावर गोंधळ गोंधळात थोडीफार चर्चा झाली आणि गोंधळातच ते विध विधेयक लोकसभेत मंजूर झालं आणि इकडं ते विधेयक मग राज्यसभेकडं राज्यसभेच्या पटलावर ठेवण्यात आलं आणि राज्यसभेनंही त्या विधेयकाला मंजुरी दिली आहे. आता दोन्ही सभागृहानं एकमतानं म्हणजे बहुमतानं त्या विधेयकाला मंजुरी दिल्यामुळं ते विधेयक आता राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या कार्यालयात जाईल आणि मग त्या त्याच्यावर स्वाक्षरी करतील आणि ह्या आधी विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल आणि ऑनलाईन गेमचं भारतात कोणालाही चालवता येणार नाही, त्याची जाहिरात कोणाला करता येणार नाही, असं या विधेयकात आहे, विधेयक आहे. आणि तो कायद्यात रूपांतर झाल्यानंतर भारताच्या ह्याच्यातून तरी हे ऑनलाईन गेमचे ॲप मोबाईलवर असणार नाही हे निश्चित. आणि भारतातील सेलिब्रिटीज असो, चित्रपटसृष्टीतील कलाकार असो, त्यांनाही या ऑनलाईन गेमची जाहिरात करता येणार नाही, हे मात्र खरं. गेली पाच सहा दिवस महाराष्ट्रात सर्वदूर जोरकस असा पाऊस पडत आहे. त्यामुळं नाशिक जिल्ह्यातील असणारी <clears throat> ना नांदूर मध्य मध्यमेश्वर, गंगापूरचं धरण आणि इतर धरणं भरून ओसंडून वाहत आहेत आणि त्या धरणातून होणारा पाण्याचा विसर्गामुळं इकडं खाली नाशिकबरोबरच अहमदनगर जिल्ह्यातील पण दोन जी धरणं आहेत त्याच्यातून पण विसर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं गोदावरीला पूर आलेला आहे आणि याच ह्याच्यामुळं जे पैठण येथील नाथसागर धरण आहे ते तेही जवळपास नव्याण्णव टक्के भरलं असून त्यातूनही खाली गोदावरीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. आणि खाली मग गोदावरीचा गोदावरीचा जो प्रभाव बीड जिल्ह्यातील काही भाग, पुढं जालन्यातील काही भाग, परभणी जिल्हा त्यातून वाहत पुढं जातो, काही भागात पण पूर परिस्थिती आहे. अनेक गावांचा त्यामुळं संपर्क तुटलेला आहे. तर काही जा जनावरं आणि काही माणसं पण या पुरात वाहून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. इकडं <clears throat> मावळाच्या डोंगरदऱ्यात म्हणजे सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यात चालू असलेल्या पावसामुळं पुणे जिल्ह्यात असलेली जी सव्वीस धरणं आहेत त्यातील जवळपास तेवीस धरणं पूर्ण भरलेली असून त्यांचं पाण्याचं विसर्ग सुरू आहे आणि राहिलेली धरणं पण भरण्याच्या मार्गावर आहेत. आणि यामुळं खाली मग भीमा त्या धरणा ती धरणं जी पवना, मुळा, मुठा, भीमा या नद्यावर आहेत, या नद्यांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग येतो. दौंडपशी ह्या सर्व नद्या भीमा भीमेत मिळता मिळतात आणि त्यामुळं मो प्रचंड असं पाणी खाली उजनी धरणात येतं. उजनी धरण पण अठ्ठ्याण्णव ते नऊ शंभर टक्क्याच्या दरम्यान भरत आलं आहे. त्यामुळं धरणात येणारा पाण्याच पाण्याचं येत असलेलं पाणी त्यामुळं धरणाचे दरवाजे उघडून पाणी खाली सोडण्यात येत आहे. आणि हीच भीमा जी पंढरपूर जी चंद्रभागा होते तिथं तिला असं प्र प्रचंड पाणी आलं आहे आणि त्या ह्या आलेल्या प्रचंड प्र पाण्यामुळं पूर परिस्थिती ही झाली आहे. आणि पंढरपूर शहरासह पंढरपूरच्या आसपासच्या जी गावं त्या चंद्रभागा किंवा भीमेच्या तीरावर आहेत त्यांना पुराचा फटका बसलेला आहे. तर असं हे वातावरण सध्या आहे.
शेतात राब राब राबणाऱ्या बळी बैलांचा आज मोठा असा सण म्हणजे बैलपोळा असतो. दर श्रावणाच्या शेवट शेवटी म्हणजे अमावस्या दिवशी पोळा हा सण महाराष्ट्रात सर्वत्र साजरा केला जातो. आज याला बेदूर म्हणून कर्नाटकात तो साजरा होतो, पण तो साधारणतः आषाढाच्या अमावस्या दिवशी तिकडं काही असतो. तर अशा ह्या पो पोळ्यानिमित्त आज काल खांदामळणी करून आज त्या बैलांची बैलांना साज चढवून, झुली चढवून, गळ्यात पायात घुंगराच्या माळा बांधून त्यांची सवाद्य मिरवणूक प्रत्येक गावातून निघत असते आणि निघाल्या पण आहे. आणि काही हौशी या बैलांची मालकं त्या बैलांसमोर कलावंती नाचवण्याचं पण हे करत असतात. आज धाराशिव तालुक्यातील दोन चार गावात बैलांसमोर या कलावंती नाच नाचत आहेत आणि त्यांच्या नाचाचा आस्वाद गावातील मंडळी घेत आहे असं चित्र दिस दिसून येत होतं. अनेकांनी आपल्याशी बैलांची पूजा केली, आपल्या स्वतः त्यांना घास भरवला आणि त्यांची मिरवणूक काढली. आज बैलांच्या विवाह समारंभ पण सं सर्वत्र संध्याकाळी साजरा करतात आणि आपल्या शेतीत राब राबणाऱ्या मुक्या प्राण्याचं प्राण्याबद्दल आपलं प्रेम व्यक्त करत असतात. आज आपण इथंच थांबतोय. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.